समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुण्यनिर्माण, साहित्य आणि लोककलेतून केला ज्यांनी समाजाचा पुण्यनिर्माण. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित माझे बालमित्र मैत्रिणी, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी जे दोन शब्द, अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी जे दोन शब्द सांगते ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सर्वप्रथम सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव इथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वाळूबाई असे होते. त्यांनी गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही. त्यांचे जीवनात खूप संघर्ष करावा लागले. न शिकताही त्यांनी साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. तसेच लोकशाहीर म्हणून नाव लिखित झाले. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचे पोवाडे गाणारे ते पहिले भारतीय होते. अण्णाभाऊ साठे यांनी कादंबरी, कथासंग्रह, पोवाडे, लावणी यांची निर्मिती केली. त्यांचे फकीरा या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वश्रेष्ठ कादंबरी पुरस्कार मिळाला. त्यांचे मुंबईची लावणी व माझी मैना गाणारी पहिले या लावण्या अविस्मरणीय आहेत. भारतीय साहित्यातील साहित्यरत्न शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे 18 जुलै 1969 रोजी निधन झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.